मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इला आता समोर मल्हारची गाडी पाहते आणि मोनिकाला कॉल करून सांगते, काय गं मोनिका, मी तर तुला गाडी आणि ड्रायव्हर पाठवला होता, मग तू कामतांची गाडी का घेऊन आली आहे? त्यावेळी मोनिका म्हणते, काय म्हणतेस काय मम्मा तू, अगं मी तुझ्याच गाडीत आहेत आणि ड्रायव्हरसुद्धा माझ्याबरोबरच आहे, मी दुसरीकडे आहे, मग तू नक्की कोणत्या गाडीला पाहिलंस? आणि एक गाडी तर विजयदादा आणि मल्हार हे दोघेही घेऊन गेले आहेत. त्यावेळी इला म्हणते, मोनिका अगं म्हणजे त्या गुंडांचा पाठलाग मल्हार आणि विजयदादा करतायत, आपल्याला काहीतरी करायला हवं. मोनिका आता पटकन गाडी बाजूला थांबवते. इकडे आता इला म्हणते, म्हणजे त्या जगताप पाठोपाठ मल्हार आणि विजय आहेत म्हणायचं. स्टुपिड मोनिका, तिला तर काही कळतच नाही असं म्हणून इला आता तिला पुन्हा कॉल करणार असते. त्याचवेळी आता तिचा फोनच खाली पडून त्याची बॅटरीच बाजूला पडते. त्यामुळे आता इलाचा नाईलाज होतो. तेवढ्यातच गाडीतून ड्रायव्हर खाली उतरत म्हणतो की मॅडम तुम्ही माझा फोन वापरा. तेव्हा इला खुश होत thanks असं म्हणते. दुसरीकडे जगताप आणि त्याची माणसं पुढे, त्याचबरोबर मल्हार आणि विजय त्या दोघांचा पाठलाग करत ते गुंड ज्या दिशेने चाललेले असतात त्याच दिशेने मल्हार आणि विजय लपत लपत त्यांचा पाठलाग करू लागतात. त्यानंतर मोनिका जगतापला फोन करते आणि विचारते, तुम्ही कुठे आहात? तेव्हा आम्ही वैदेहीकडे निघाल्याचो जगताप म्हणतो. तेव्हा आता मोनिका त्याच्यावर खूपच जोरात ओरडत म्हणते, अरे तो मल्हार आणि ते विजय कामत भाऊ तुम्हाला फॉलो करतायत, इडियट कुठला, तुम्ही अगोदर दुसऱ्या दिशेने जा. तेव्हा ठीक आहे असं जगताप म्हणतो. मागे वळून तिरक्या नजरेने पाहत खरंच त्याला मल्हार आणि विजय दिसतात. त्यामुळे मोनिकाने जे काही सांगितलेलं असतं त्याच्यावर त्याचा विश्वास बसतो आणि मग मल्हारची नजर चुकवून ते दुसरीकडे पळू लागतात. नंतर जगताप आता त्याच्या माणसांना सांगतो की आपण आता वैदेहीकडे नाही जात आहोत, कारण आपल्याला कुणीतरी फॉलो करतोय असं म्हणून तो त्याच्या गुंडांसमवेत आता पुढे निघतो. तर इकडे विजय म्हणतो की मल्हार हीच वेळ आहे. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, नको दादा, आपण फक्त त्यांचा पाठलाग करूयात, त्यांना काही विचारायला नको, कारण ते त्यांच्या ठिकाणावर बरोबर जाणार आहेत. तेव्हा आता ते गुंड पुढे तर मल्हार विजय पाठीमागे असा त्यांचा पाठलाग सुरूच असतो. काही वेळानंतर एका भिंतीच्या आड जगताप लपतो आणि त्याच्या एका माणसाला सांगतो की तू इथेच थांब, मल्हार आणि विजय जर ते दोघे दिसले तर मग त्यांच्या पुढे तू पळ, म्हणजे त्यांची दिशाभूल होईल. तेव्हा ठीक आहे असं तो गुंड म्हणतो आणि तेथे जगतापच्या जागी उभा राहतो. काही वेळानंतर मल्हार विजय त्यांना शोधत शोधत तेथे येतात. तर तो जगतापचा जो माणूस असतो तो पुढे पळतो, तर मल्हार आणि विजय त्याच्या पाठीमागे पळतात. थोड्या वेळानंतर आता मल्हारला खूपच त्रास होऊ लागतो, म्हणून विजय म्हणतो, हे बघ मल्हार, तू इथेच थांब, मी पळतो त्यांच्या पाठीमागे. आता विजय एकटाच पुढे जातो खरं, परंतु ते गुंड विजयला बुक्क्यांनी मारतात आणि तेथून पळून जातात. त्यामुळे विजयचा देखील नाईलाज होतो. तो मल्हारकडे येत म्हणतो, ते गुंड पळून गेले. मल्हार म्हणतो, आता काय करायचं? पण दादा मघाशी ते गुंड जिथे थांबले होते ना रे, तेथे आता आपण चेक करूयात.
कारण तिथे जर स्वरा असेल तर. तेव्हा विजय ठीक आहे असं म्हणतो. त्यावेळी मल्हार आणि विजय त्या घराजवळ जातात आणि तेथे एक ताई दरवाजा उघडते. तर आता ती विचारते काय झालं, तेव्हा मल्हार आता जरा रागातच म्हणतो आमची स्वरा कुठे आहे? ती विचारते कोणती स्वरा, कुठली स्वरा, मला नाही माहीत. मल्हार म्हणतो तुम्ही गप्प बसा असं म्हणून तो थेट आतमध्ये जातो. तेव्हा विजय म्हणतो त्यांना शोधू देत, काय शोधायचं ते. स्वरा त्या घरात नसते म्हणूनच विजय म्हणतो तुला काय वाटतं मल्हार, त्यांना बहुतेक अगोदरच समजलं असेल की आपण त्यांचा पाठलाग करतोय म्हणून आपल्याला मिसगाईड करण्यासाठी ते इथे थांबले असतील. कळतंय का तुला मल्हार, चल आपण आपल्या गाडीजवळ जाऊयात. त्यानंतर आता मल्हार आणि विजय दोघेही गाडीजवळ जातात. तेथे गेल्यानंतर तावडेला कॉल करतात आणि घडलेला सर्व प्रकार सांगतात की कशा प्रकारे गुंडांनी त्या गुरुजींना धमकावून आम्हाला कोणतीच माहिती द्यायला सांगितली नव्हती, मंदिरामध्ये नक्की कोणती मुलगी व्रत करत होती त्याबद्दल, आणि ते स्वराबद्दलच बोलत होते. त्या गुंडांचा पाठलाग करत करत आम्ही सुजयनगरजवळ आलो आहोत, त्यामुळे आता तुम्ही त्या गाडीला नक्की ताब्यात घ्या किंवा त्या गाडीची RTOकडून सर्व चौकशी करा, म्हणजे गुंडांचा शोध देखील लागेल. तेव्हा तावडे आता ठीक आहे असं म्हणतात, तुम्ही काळजीच करू नका, आता सगळं काही प्रकरण उघड होईल. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो आणि फोन ठेवतो. त्याचवेळी आता विजय म्हणतो पुढे आता घरी जायचं ना मल्हार? मल्हार म्हणतो हो, आता मिशन निरंजन मामा त्यांच्याकडून आपल्याला हवी नको ती सर्व माहिती मिळेल असं वाटतंय तरी. दोघेही आता घरी जायला निघतात. दुसरीकडे इलाही मोनिकाला कॉल करून सांगते ऑल ओके, कारण आपलं लक आज जोरावर दिसतंय, नशीब मी त्या मल्हारची गाडी पाहिली तेथे आणि तुला लगेच त्याबद्दल सांगितलं आणि त्या गुंडांनी बरोबर दिशाभूल करून मल्हार आणि विजयच्या हाती काहीच लागलं नाही. आता इला म्हणते त्या वैदेहीचं काय करायचं ठरवले. तेव्हा मोनिका म्हणते तू काळजी करू नको, आता मी शेवटचं तिला भेटणार आहे आणि तिचा व स्वराचा विषय संपवूनच टाकणार आहे. इला गुड असं म्हणते आणि फोन ठेवते. तर दुसरीकडे आता त्या गाडीचे सर्व डिटेल्स तावडेकडे येतात. हवालदार तावडेकडे सर्व माहिती देतात. तेव्हा त्याला आता जरा धक्काच बसतो. तो लगेच मल्हारला कॉल करतो आणि म्हणतो मी RTOमधून सर्व त्या गाडीची इन्फॉर्मेशन काढली आहे, जरा धक्कादायकच आहे बातमी. मग आता मल्हार विचारतो काय झालं तावडे साहेब? तावडे म्हणतात कोणीतरी अजय कुलकर्णी आहे ना, त्याच्या नावावर ही गाडी आहे. तेव्हा मल्हार म्हणतो मला तर नाही माहीत नक्की कोण आहे हा. त्यावेळी आता रजिस्टर कोणत्या गावामध्ये किंवा कोणत्या शहरामध्ये केलेली आहे असं मल्हार विचारतो. त्यावेळी आता ते तर शॉकिंग आहे, कारण चौफुल्यामध्ये ही गाडी रजिस्टर झाली असं मल्हारला तावडेकडून सांगण्यात येतं. त्यावेळी आता मल्हारला जरा धक्काच बसतो. तेव्हा तो म्हणतो चौफुला म्हणजे मला एक शंका येते, तेथे जो असेल तो साहेबराव आहे का? त्यावेळी आता तावडे म्हणतात, हो मलाही तीच शंका आहे, कारण साहेबराव थोड्या वेळासाठी का होईना जेलमधून बाहेर पडला असेल, म्हणूनच आपल्याला वैदेहीबद्दल स्वराबद्दल काहीच क्लू मिळत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं? कारण आपण लोणावळा आणि मुंबईमध्ये शोधलं आहे त्या दोघींना. तेव्हा आता मल्हार म्हणतो, हो मलाही त्यावरच डाऊट येतोय. तेव्हा आता पुढची माहिती आपण लवकरात लवकर काढूया असं म्हणून तावडे फोन ठेवतात. तेव्हा मल्हारला जरा धक्काच बसतो. तो म्हणतो, जर विजयदादा या प्रकरणाशी सर्व साहेबराव इन्व्हॉल्ड असेल तर मी त्याला सोडणार नाही आहे असं म्हणून आता तो खूपच चिडतो. त्यावेळी आता विजय म्हणतो, तू काळजी करू नको मल्हार, आपण अगोदर घरी जाऊयात, निरंजन मामाकडून सर्व इन्फॉर्मेशन काय मिळते नक्की ते चेक करूयात आणि मग पुढचं ठरवूयात. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. इकडे मोनिका ही काठी टेकवतच आता वैदेहीकडे आलेली असते आणि तिच्या 2-3 कानाखाली मारते आणि म्हणते की मी तुझा आता जीव घेणारच असं म्हणून ती रागातच वैदेहीचा आता गळा दाबू लागते. त्यावेळी वैदेही खूप आरडाओरडा करू लागते. तेवढ्यातच तो मोनिकाचा गुंड तेथे धावत येतो. त्याला जरा वैदेहीची थोडी थोडी काळजी वाटत असते ना तो. मग आता तो तेथे आल्यानंतर मोनिकाला म्हणतो, अहो तुम्ही तुमचे हात रक्ताने का बरबटून घेताय, आम्ही आहे ना हे सगळं काही करायला असं म्हणून तो मोनिकाला वैदेहीपासून सोडवतो आणि तिला मारू नका असं म्हणतो. आम्ही आहोत ते काम आम्ही आमचं करू. तेव्हा मोनिका म्हणते, हो तुमचंही बरोबर आहे तसं. मोनिका म्हणते, तू माझ्या आयुष्यात आली आणि माझ्या आयुष्याची धूळधाण केली. ती स्वरा आमच्या घरात घुसली आणि आता ती स्वरा तुझी आणि मल्हारची मुलगी आहे हे सत्य माझ्यापासून लपवून ठेवलं. असं मुद्दाम केलं ना, मुद्दामच त्या स्वराला कामतांच्या घरी एंट्री दिलीस ना तू. अगं हे सर्व काही प्री प्लॅन होतं, मला माहीत आहे ना. वैदेही रडतच म्हणते, नाही गं, हे आम्ही मुद्दाम केलेलं नाही आहे मोनिका, तू जरा आम्हाला समजून घे. तरीही मोनिका ऐकायला तयारच नसते. त्याचवेळी आता वैदेही म्हणते, हे बघ, तू माझ्या स्वराला काही करणार नाहीयेस, बिचारीच्या आयुष्याशी तू खेळू नकोस, अगं ती खूप लहान आहे. मग आता मोनिका म्हणते, अगं मी तुमच्या दोघींचा गेम करणारच आहे, मल्हारच्या आयुष्यात दोघींना मी पूर्णपणे घालवणारच आहे. त्यावेळी आता प्लीज तू असं काही करू नकोस ना गं असं वैदेही म्हणते आणि विनंती करत असते. त्यावेळी आता वाटलं तर तू मला मारून टाक, परंतु माझी स्वरा तुझ्याकडे तुमच्या कामतांच्या घरी कधीही येणार नाही अशी मी काहीतरी व्यवस्था करते. त्यावेळी मोनिका मनातल्या मनात विचार करते, ही तर बेस्ट आयडिया आहे असं म्हणून ती आता वैदेहीला म्हणते, एक व्हिडिओ तू रेकॉर्ड कर, त्यामध्ये स्वराला मल्हारच्या आयुष्यातून कायमची निघून जा असा ऑडिओ तू रेकॉर्ड कर. तेव्हा ठीक आहे असं वैदेही म्हणते. मोनिका तिच्यासमोर मोबाईल पकडते तर वैदेही म्हणते, मला जिवंत जर तुला पाहायचं असेल तर मग तू मल्हारच्या आयुष्यातून कायमची निघून जा, ही माझी तुला शपथ आहे. आता मोनिका लगेच तो व्हिडिओ सेव्ह करून ठेवत बंद करते आणि त्यानंतर वैदेहीला धमकी देऊन आणि त्या गुंडाला सांगते की हिला कधी मारायचं याची वेळ आणि मी तुला वेळ आणि दिवस सांगते. तेव्हा गुंड ठीक आहे असं म्हणतो, तर मोनिका नाटक करत काठी टेकवत तेथून जाते. दुसरीकडे निरंजन मामा हे विचार करत असतात, या मुलीचं नक्की काय चाललंय काय माहीत. तेव्हा ते आता स्वराला कॉल करणार असतात. तेवढ्यातच तेथे आता मल्हार आणि विजय दोघेही येतात आणि लगेच मल्हार हा निरंजन मामांना जाब विचारू लागतो की स्वरा कुठे आहे अगोदर सांगा निरंजन भाऊ मला. मग आता निरंजन मामा हे जरा गडबडतात आणि काहीतरी आपलं वेगळंच सांगू लागतात. तेव्हा मल्हार आता त्यांची कॉलरच पकडतो आणि विचारतो, सांगा अगोदर माझी स्वरा कुठे आहे. तेव्हा आता निरंजन मामा म्हणतात की मला नाही माहीत खरंच. तेव्हा आता मी तुम्हाला पोलिसांच्या हवाली करेन असं मल्हार धमकी देतो. तेव्हा आता मी सगळं काही सत्य सांगायला तयार आहे असं निरंजन मामा म्हणतात. ते सांगतात, हो मला माहिती आहे स्वरा कुठे आहे ते. सगुणा आईकडे माझी स्वरा आहे आणि माझी वैदेहीसुद्धा जिवंत आहे. हे ऐकताच आता मल्हार, विजय त्याचबरोबर आई आणि क्षमाच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढे आता कसं स्वरा किडनॅप झाली, त्याचप्रकारे वैदेहीला कशाप्रकारे किडनॅप करून ठेवले मोनिकाने, हे सगळं काही निरंजन मामा मल्हारसमोर सत्य उघड करतात. त्यामुळे मल्हारच्या डोळ्यात आता पाणी येतं की स्वराला आणि वैदेहीला किती त्रास झालाय आणि स्वराने कशाप्रकारे ते व्रत कंप्लीट केलं आहे मंदिरामध्ये जाऊन आणि तुम्हाला भेटायला ती तिकडे हॉस्पिटलमध्ये सुद्धा आली होती, परंतु मोनिका मॅडम तुमच्या आसपास सारख्या होत्या, त्यामुळे तिला खूप भीती वाटली आणि मग ती पुढे आलीच नाही, ती पळून तिथून गेली आणि मोनिकाने पुन्हा तिला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला, परंतु हुशारीने स्वरा ही सगुणा आईच्या घरी जाऊन पोहोचली. आणि आम्हाला अगोदरच संशय आला होता की मोनिका आंधळी नाही आहे, तिला सगळं काही दिसतंय, परंतु ती फक्त नाटक करतीये. मल्हार आता स्वतःच्या नजरेत पडतो, कारण आता निरंजन मामाने सर्व सत्य ऑलरेडी त्याला सांगितलेलं असतं. त्यानंतर आम्हाला स्वराला भेटायचंय असं विजय आणि त्याचबरोबर मल्हार, क्षमा आणि आई देखील म्हणतात. तेव्हा आता सर्वजण लगेच स्वराला भेटायला जाणार असतात, पण विजय म्हणतो एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची, आपण स्वराला भेटायला जातोय हे अजून कुणालाही कळता कामा नये. त्याचबरोबर मोनिका आंधळी नाही आहे हे सत्य जोपर्यंत उघड होत नाही ना तोपर्यंत आपण तिला कळू पण द्यायचं नाही आहे. ती आंधळी आहे असंच आपण तिच्याबरोबर ट्रीट करायचं. तेव्हा ठीक आहे असं सर्वजण म्हणतात. तर मल्हारला मोनिकाचा प्रचंड राग आलेला असतो. घरातील सर्वजण आता सगुणाबाईकडे स्वराला भेटण्यासाठी जायला निघतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वजण सगुणाबाईकडे येतात आणि विचारू लागतात आमची स्वरा कुठे आहे. तेव्हा स्वरा बाहेर गेल्याचा आता सगुणा सांगते. सर्वांना मोठा धक्काच बसतो. त्यानंतर आता सर्वजण घरी येतात. तेव्हा पिहू आता सर्वांना म्युझिक रूममध्ये घेऊन जाते आणि तो व्हिडिओ सर्वांनाच दाखवत म्हणते की पहा, सुहानी मावशीने यामध्ये काय रेकॉर्ड करून ठेवलं आहे. घरातील सर्वांसमोर आता मंजुळाचं सत्य येतं की वैदहीची म्हणजेच मंजुळाची खुनीही दुसरी तिसरी कोणीही नसून मल्हार कामतची बायको मोनिका आहे. सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.